वंदन करतो गणरायाला, हात जोडतो वरद विनायकाला, प्रार्थना करतो गजाननाला, सुखी ठेव सर्वांना. गणेश उत्सवाच्या सर्व गणेश भक्तांना मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक समाजसेवक सुदेश गणेश उतेकर आणि मित्रपरिवार. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसच्या धोरणानुसार नवीन अभ्यासक्रम हा कौशल्यावर आधारित आहे. याच संकल्पनेतून रानवडी बुद्रुक येथील सहावी ते आठवीच्या विद्यार्थ्यांनी पोलादपूर तालुक्यातील तंत्रस्नेही शिक्षक विनोद अवरादी यांच्या मार्गदर्शनाखाली विद्युत तोरण निर्मिती केली आहे. याचं उद्घाटन पोलादपूर गटविकास अधिकारी दीप्ती गाट यांच्या हस्ते करण्यात आलं. दीप्ती गाट यांनी सांगितलं की रानवडी बुद्रुक शाळा तालुक्यातील एक आदर्श शाळा असून येथील विद्यार्थी अतिशय गुणवंत आहेत. या विद्यार्थ्यांना आकार देण्याचं काम येथील शिक्षक करत आहेत. विद्युत तोरण निर्मिती बनवणं हे अतिशय कौशल्याचं काम असून ते येथील विद्यार्थ्यांनी मुख्याध्यापक सोपान चांदे, तंत्रस्नेही शिक्षक विनोद अवरादी, रानवडी बुद्रुक शाळेतील शिक्षक, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष सखाराम वारे यांच्या मार्गदर्शनाखाली यशस्वीरित्या पूर्ण केल्याबद्दल सर्वांचं अभिनंदन केलं. विद्यार्थ्यांनी आता यावरच न थांबता सतत वेगवेगळ्या प्रकारची तोरण निर्मिती करावी, त्यातून स्वावलंबी बनावं. हा उपक्रम अतिशय स्तुत्य असून तो तालुक्यातील शाळात जास्तीत जास्त प्रमाणात राबवण्यात यावा, यासाठी आवश्यक ती मदत करणार असल्याचं यावेळी सांगितलं. यावेळी स्वदेश गाव विकास समिती अध्यक्ष पांडुरंग जाधव यांनी देखील सर्व विद्यार्थ्यांचं कौतुक केलं. गावातील जास्तीत जास्त ग्रामस्थांनी तोरण खरेदी करून सहकार्य करावे असे देखील आवाहन केलं. कार्यक्रमाचं प्रास्ताविक आणि आभार प्रदर्शन मुख्याध्यापक सोपान चांदे यांनी केलं. यावेळी तंत्रस्नेही शिक्षक विनोद अवरादी, व्यवस्थापन समिती अध्यक्ष सखाराम वारे, उपाध्यक्ष अंजना फळसकर, सर्व सदस्य, पालक, ग्रामस्थ, शाळेतील शिक्षक आणि विद्यार्थी उपस्थित होते.